तुमच्या जो मुकुटातला मणी आहे का तो मणी राजकोषामध्ये या ठिकाणी जमा करा. त्या ठिकाणी असं म्हटल्यानंतर सत्राजित म्हटला, का मी 12 वर्ष तपश्चर्या केली, सूर्यनारायणाला आराध्य दिलं, सूर्यदेवाची तपश्चर्या केली, सूर्यदेव माझ्यावरती प्रसन्न झाले, सूर्यदेवाने मला हे मणी दिला म्हटले, हा, आणि तुम्ही या मण्यावरती डोळा का ठेवता? नाही द्यायचा मला मणी, नाही राजकोषामध्ये जमा करायचा. ताड दिशेने रागाने उठला सत्राजित महाराज आणि निघू लागला. जात असताना त्या ठिकाणी घरी गेला. घरी गेल्याच्या नंतर 1-2 दिवस गेले. त्यांचा बंधू प्रसेन हा एक दिवस या ठिकाणी अरण्यामध्ये शिकारीसाठी चाललेला असताना लाड लाड आपल्या भावाला मागितलं, दादा तुझ्या जो मुकुटामध्ये मणी आहे ना तो मला द्या. हा ठीक आहे, त्यांना माया आली, म्हटले बारका भाऊ आहे, लाडका भाऊ आहे. त्यांनी तो मुकुटातला जो शमंतक मणी तो त्यांना दिला. कोणचा मणी? शमंतक, लक्षात घ्या. हा, तो मणी दिला. दिल्याच्या नंतर त्याने मुकुटामध्ये धारण केला, तो अरण्यामध्ये गेला, त्याला खूप आनंद झाला होता. पण योगायोग असा भयंकर अरण्यामध्ये गेला, वाघाने त्याच्यावरती हल्ला केला, वाघाने प्रसेनला मारलं, वाघाच्या नखीमध्ये तो मणी गुंतल्या गेला. आणि नंतर अस्वल जांबुवंत यांनी वाघाशी युद्ध केलं, वाघाला मारलं आणि वाघाच्या नखीतला जो शमंतक मणी तो घरी घेऊन गेला. घरी घेऊन गेल्याच्या नंतर आपली लाडकी पोरगी, हा जास्ती बापाचं प्रेम कुणावरती असतं? मुलीवरती असतं, है की नाही? हा, आपली लाडकी मुलगी जांबुवंती, तिला तो मणी समर्पित केला. समर्पित केल्याच्या नंतर या ठिकाणी एक दिवस झाला, 2 दिवस झालं, 3 दिवस झालं, 4 दिवस झालं, 5 दिवस झालं, 6 दिवस झालं, 7 दिवस झालं. सत्राजित महाराज भोजन करायला बसले. बायको त्यांची पुढं बसली, त्यांना वाढीत आहे, पोळी घ्या की हो, चटणी घ्या की हो, शिरा घ्या की हो, पुरी घ्या की हो. त्या ठिकाणी तो टेन्शन मध्येच होता. 8 दिवस झालं म्हणे सतरा आपला प्रसेन नावाचा बंधू गेलाय, तो अजून येत नाहीये. त्या ठिकाणी बायकोने विचारलं, का हो तुम्ही एवढं टेन्शन मध्ये आहात, काय तुम्हाला काळजी आहे? असं म्हटल्यानंतर त्याने सांगितलं, तुला सांगतो बरं का, जोपर्यंत आपल्याला जाणीवपूर्वक त्या ठिकाणी पुरावा भेटत नाही, पुरावा मिळत नाही, तोपर्यंत ही गोष्ट कोणाला सांगायची नाही. पण तू बायको म्हणून माझ्या मनातलं दुःख तुला सांगतो. ती म्हटली सांगा की हो, पण तू कोणाला सांगू नको बरं का. ती म्हटली अजिबात नाही. काय म्हटली? अजिबात सांगणार नाही. म्हटले काय गोष्ट आहे? ते म्हटले काही नाही, जो आपला असताना मणी होता का शमंतक मणी सूर्यदेवाने दिलेला, तो प्रसेनला मी दिला होता, पण हा मणी भगवान कृष्णाने मागितला होता, कृष्णाचा याच्यावर डोळा होता. मला असं वाटतं 8 दिवस 7 दिवस झाले प्रसेन युद्ध आपल्या ह्याला गेलेला आहे शिकार करायला, तो अजून परत आला नाही. मला तर अशी शंका येते की प्रसेनला मारून तो मणी कृष्णाने तर पळवला नसेल ना. आता बाया म्हणले असं आहे का, आपण कुणाला सांगू नको बरं का. एक दिवस झालं, 2 दिवस झालं, तिच्या कुठं पोटात राहते, उकळीच फुटायला लागली. महिलांच्या पोटात राहत, मग तुम्ही असू नाही तर मी असू, आपल्याला घाटीच नाही ना, आहे का नाही. आणि धर्मराजाचा सुद्धा आपल्याला शाप आहे कुंती मातेला. का? कर्णाबद्दल तिने गोष्ट लपवली होती म्हणून धर्मराजाने शाप दिला, तुम्हा स्त्रियांच्या पोटामध्ये काही राहणार नाही. म्हणून त्या ठिकाणी तिची मैत्रीण भेटली, ती म्हटली माय तू माझी लय जवळची ग, लय सखी आहे, म्हणून तुला सांगत होते, आमच्या पप्प्याचा बापा असं असंच म्हणत होता, पण तू कुणाला सांगू नको बरं का. आता सुरूच झालं. ती ती तिच्या मैत्रिणीला, ती तिच्या शेजारणीला, ती तिच्या शेजारणीला, ती तिच्या शेजारणीला, ती तिच्या शेजारणीला, डायरेक्ट भगवंतापर्यंत ही गोष्ट गेली. चित्रगुप्ताने ऐकली, त्यांच्यापर्यंत गेली. आणि गेल्याच्या नंतर देव म्हटले अरे बापरे, माझ्या चोरीचा आळ. 14 मंत्री घेतले, लगेच देव निघाले. अरण्यामध्ये गेलताना म्हटले प्रश्न, लगेच अरण्यामध्ये गेले, शोधत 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 त्याचा माग काढत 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 गेले. गेल्याच्या नंतर त्या असताना प्रश्नचा मुकुट त्यांना दिसला, हात तुटलेला दिसला, सगळे अवयव सापडले. हा, पण तिथं असताना अस्वलाचे पाऊल उमटलेले दिसले, वाघाचे पाऊल उमटलेले दिसले. मग त्या ठिकाणी अस्वलाचा माग काढत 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 त्याच्या गुहेपर्यंत गेले. आणि गेल्याच्या नंतर राधेश्याम, बर बर बर, आपल्याला ऑर्डर आली अर्धा तास लेट आरती घ्या, आहे का नाही? बरं होतं, बरं झालं, हेच होते माझे मना, बरे केले नारायणा. बरं आपल्याला भोका लागतात तोपर्यंत, आहे का नाही? प्यार से कही राधेश्याम
राधेश्याम.
हा, त्या ठिकाणी जांबवंताच्या गुहेपर्यंत गेले. कुठपर्यंत? बोलत जा, बोलत जा. हा, असं बोलायचं. जांबवंताच्या गुहेपर्यंत भगवान परमात्मा गेले. 14 मंत्री त्यांना सांगितले तुम्ही इथंच थांबा, हा मी आतमध्ये जातो. त्या ठिकाणी आतमध्ये गेले भगवान कृष्ण कन्हैया आणि जांबवंती लाडकी पोरगी, तिच्या हातामध्ये तो मणी दिसला. भगवंताने तो घ्यायला लागले. घेताना त्या ठिकाणी ती मुलगी मोठ्याने आरडली. तेवढ्यामध्ये तिचा बाप धावत पळतच आला. धावत पळत आल्याबरोबर आला, असंच त्यांचं युद्ध सुरू झालं. भगवंताचं आणि जांबवंताचं युद्ध सुरू झालं. युद्ध सुरू झाल्याच्या नंतर किती दिवस युद्ध चालू होतं मातांनो? 28 दिवस. किती? 28 दिवस. कुणीच कुणाला हटेना, कोणीच मागे घेईना, एकामेकावरती जबरदस्त असे वार करायचे. असं वार करता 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 शेवटी जांबुवंताचे हाडं हाडं मोकळी झाली. जांबुवंताने ओळखलं, म्हटले त्रेतयुगामध्ये सुद्धा माझ्या बरोबरीचा युद्ध करणारा योद्धा नव्हता आणि द्वापार युगामध्ये सुद्धा नव्हता. मला जे माझ्या हाडं ढिल्ल करणारा फक्त माझा देवच आहे, तो म्हणजे भगवान प्रभू रामचंद्र. भगवान प्रभू रामचंद्र की जय.
जय.
हा, सांगितलं देवा मी तुला ओळखलं बरं का, काळजी करू नको, मला या पृथ्वी तलावरती हरवणारा तुझ्याशिवाय कोणीच नाही. पण तू कृष्ण अवतारात आला ना मान्य आहे, पण मला मात्र राम अवताराचं दर्शन पाहिजे, म्हणून तू राम अवतार धारण कर. आणि त्या ठिकाणी भगवंताने असं कृष्णाची मूर्ती त्या ठिकाणी नष्ट झाली आणि रामाची मूर्ती प्रगट झाली. लक्ष्मण बलराम दादा लक्ष्मण झाले आणि त्या ठिकाणी रुक्मिणी आईसाहेब या सीता झाल्या. प्रभू रामचंद्र भगवान की. हा, मग भगवंताने सांगितलं, जांबवंता माझी अशी असणारी खरोखर अडचण आहे, माझ्यावरती चोरीचा आळ आला. हा, विनाकारण आळ आल्यावर राग येतो का नाही? तसं देवाला सुद्धा राग आला. देव म्हटले विनाकारण माझ्यावरती आळ आला म्हणून हा मणी मला पाहिजे, कोण्याही हालतीत मी मणी घेऊन जाणार म्हणजे जाणार. त्यावेळेस जांबवंतजी म्हटले, अहो मी माझ्या मुलीला हा मणी दान केलेला आहे, मुलीला दान केलेली वस्तू परत घ्यायची नसती असं शास्त्र आहे. खरंय की नाही? आताचा विषय सोडून द्या, आपण मुलीलाच असताना खरोखर हुंडा देऊन लग्न करावं लागतंय आता, आहे की नाही? हा, कलियुगात फार कठीण झालं. ठीक आहे, प्यार से काही राधेश्याम. हा, पूर्वी मुलाला हुंडा द्यायचे, कधी दिवस चार दिवस सासूचे, कधी ना कधी सून सुद्धा काय होते, सासू होत असते बरं का. आता पहिले मुलाच्या बापाचे दिवस होते, आता मुलीच्या बापाचे दिवस आणि आलेच पाहिजे हो. हा, मुलीचा बाप काय कमी काय, आहे का नाही? हा, मुलगी कशात कमी आहे? ठीक आहे, उलट आनंद आहे. हा, मुलीला सुद्धा डिमांड पाहिजे, मुलीच्या बापाला सुद्धा पाहिजे. पूर्वी लय लोक हाल करायचे मुलीच्या बापाचे, मुलीचे. हा, त्यांना मुलगा म्हणजे काय असं वाटायचं, देवच पोटाला आला का काय कोणास ठाऊक. हा, तो बेवडा जरी असला तरी त्या ठिकाणी ते म्हणायचे फुगायचेच. हा, 50 एकर जमीन आहे, कॉलरच टाईट. हा हा, त्या ठिकाणी स्वतःचा फेटा काढावा लागायचा मुलीच्या बापाला आणि मुलाच्या बापाच्या पाया पडावं लागायचं. हा, जेवा की जेवा की तरी ते मांडवाच्या बाहेरच. 1.5 एकर जमीन असली तरी ते फुगायचं आणि 50 एकरवाला फुगायचं, आहे का नाही? त्याला माहिती एवढा चान्स गेला की आपला कोणी विचारत नाही, आहे का नाही? हा एवढाच चान्स आहे. हा परत कोण कोण विचारतं त्याला. हा परंतु चांगलं झालं, मुलीचे सुद्धा दिवस आले, मुलीच्या वडिलांचे दिवस आले. पूर्वी खूप काही कठीण मुलींचा छळ व्हायचा, ठीक आहे, परंतु मुलगा मुलगी समान अशा पद्धतीचा अधिकार आहे, 50% आरक्षण आहे. म्हणून आपण सुद्धा मुला मुलीवरती सारखं प्रेम केलं पाहिजे. प्यार से कहिए राधेश्याम.
राधेश्याम.
जांबवंताने सांगितलं, माझ्या मुलीला मी हा मणी दान केलेला आहे, मुलीकडून मी मणी घेऊ शकत नाही. जागे आहेत का? प्यार से कहिए राधेश्याम.
राधेश्याम.
हा सांगितलं. मग एक काम करा म्हटले महाराज, माझ्या मुलीबरोबर लग्न लावा आणि हा मणी बी कन्यादानाबरोबर तुम्हालाच दान. भगवंत म्हटलं ठीक आहे, जैसी तुम्हारी आज्ञा. जंगल में मंगल हो गया है, आली लग्न घटी समीप न बरा, घेऊन यावा घरा, ग्रहिते समपर्क पूजन करा, अंतरपटा ते धरा, दोघे वधूवरा करावी उभी, पुऱ्या सभा मावशे मंगल सावधान. दोघांचं लग्न लावून दिलं. जंगल में मंगल हो गया है. जेवल्याशिवाय जायचं नाही. 16,108 लग्न लावायचे. आता 10 वाजतात का 12 वाजतात मी सुद्धा सांगू शकत. चिर करा नाही तर फिर करा सुट्टी. प्यार से कहिए राधेश्याम.
राधेश्याम.
आता लग्न झाले देवाचे दोन. भगवंत द्वारकेमध्ये आले, जांबवंतीला घोड्यावरती घेतलं, पांघरून टाकलं आणि आले असंच त्या खोलीमध्ये कोंडून टाकलं. कारण जांबवंती कोण होती? अस्वलीन होती मावशी. कोण? अस्वलीन. देव विचार करू लागले, अरे म्हटले आधीच गोकुळाचे लोक मला म्हणतात हा याने नासियल्या मुचा सुना. हा भगवंत सरा खोडकर आहे, भगवंताने अनेक खोडे केलेले आहेत. आता म्हणते ही अस्वलीन सुद्धा याला अस्वलीन बरोबर सुद्धा लग्न लावतोय देव. हा मला नावं ठेवतील म्हणून त्या भगवंताने तिला आतमध्ये कोंडून टाकली. रुक्मिणी आईसाहेब आल्या, म्हटले देवा किती दिवस झालं? 14 दिवस झालं तुम्ही गेलात, आम्ही अन्न पाणी काहीच ग्रहण केलं नाही. म्हटले किती दिवस झालं, काय एवढा वेळ लावला आणि काय तुम्ही या खोलीमध्ये कोंडून ठेवलं? हा देव म्हटले अशी चीज आहे ती की खूप सुंदर, विश्वामध्ये सुंदर नाही अशी सुंदर वस्तू आणली. रुक्मिणी आईसाहेबाला राग आला, ते म्हटले माझ्या इतकी सुंदर, माझ्यापेक्षा सुंदर आहे का? म्हटले हो पेक्षा सुंदर आहे. ती म्हटली सुंदर असेल पण माझ्यापेक्षा कमीच असायला पाहिजे. असं म्हणून दरवाजा उघडला आणि तिचं वाक्य खरं झालं. ती अस्वलनीची काय झाली, देवाने स्त्री केली. प्यार से कहिए राधेश्याम.
राधेश्याम.
हा, आणि मग त्या ठिकाणी सत्राजिताला बोलवलं आणि शमंतक मणी त्याच्या पुढे ठेवला. सांगितलं बघ पुराव्यासहित आणला, तू माझ्यावरती चोरीचा आळ घेतला होता ना, पुराव्यासहित मणी आणला. सत्राजित खाली बघू लागला, शर्मिंदा झाला. क्षमा करा अपराध महाराज तुम्ही शुद्ध. सांगितलं आता क्षमा नाही. लोकांची वाहवा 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 होती, आता हवा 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 बदलली. हा, ज्यावेळेस चोरीचा आळ आला त्यावेळेस लोक देवाला म्हणायचे याला लहानपणापासून चोऱ्या करायची सवय, याने मणी चोरला असेल. आता म्हटले नाही नाही, आमचा भगवान कृष्ण द्वारकाधीश आहे, त्याला काय चोरायची गरज आहे, पण या सत्राजिताला जोड्यानं हाणलं पाहिजे, याने आमच्या देवावरती आळ घेतला. आता लोक त्याला दगड मारू लागले, शिव्या देऊ लागले. प्यार से कहिए राधेश्याम. हा, दगड मारू लागले, शिव्या देऊ लागले. तो देवाच्या पाया पडला, म्हटला देवा माझ्यावरती कृपा करा, माझी मुलगी जी सत्यभामा आहे ना हिच्याशी तुम्ही विवाह करा आणि हा मणीही तिच्याबरोबर दान तुम्हाला देतो. त्या ठिकाणी देव म्हटले तुझा मणी मला नको, आम्ही काय लालची नाही म्हटले, मला काय करायचं तुझ्या मण्याचं. हा, सांगितलं पण विवाह तर कराल की नाही माझ्या पुरुषी? म्हटले विवाह करतो. मग त्या ठिकाणी सत्यभामेबरोबर भगवान कृष्णाचा विवाह झाला. गोपाल कृष्ण भगवान की सत्यभामेवर विवाह झाला आणि सांगितलं हा मणी तुमच्या बरोबर घेऊन जा. देव म्हटले मणी तुझ्या इथंच राहू दे, लोक म्हणतील या मण्यामुळंच सत्यभामेबरोबर लग्न केलं देवाने. लोक तैसा ओक धरिता धरविना, लोकांच्या तोंडाला हात लावता येतो का नाही. हा, मग म्हटले एक काम कर, मणी तुझ्याकडेच ठेव आणि त्या मण्यापासून जे सोनं निर्माण होते ना आठखंड्या, हे आमच्या तिजोरीमध्ये आणून टाक, राजकोषामध्ये. हा, त्या ठिकाणी सत्राजित म्हटला ओके, काय हरकत नाही. मग त्या ठिकाणी सत्यभामेवर विवाह केला आणि तो मणी मण्यापासून जेवढं आठखंड्या रोज सोनं निर्माण व्हायचं ते सोनं मात्र राजकोषामध्ये त्या ठिकाणी तो सत्राजित जमा करायचा. प्यार से कहिए राधेश्याम.
राधेश्याम.
हा, आता झाले तीन विवाह. त्या ठिकाणी चौथा विवाह सत्राजित स्वतनया कृष्णाय कृत किल्बिषा स्यमंतकेन मणिना स्वयं उद्यमा दत्तवान. आता चौथा विवाह कालिंदी ती समाख्याता वसान यमुना जले निर्मिती भवने पित्रा यावदिताच्युत दर्शन. आता कालिंदी नावाची जी सूर्याची कन्या आहे ना, ही यमुनेच्या काठी तपश्चर्या करत होती. महिलांना कुठं बोलत जा, आवाज येतोय ना? हा. यमुनेच्या काठावरती तपश्चर्या करत होती. भगवान कृष्ण कन्हैया आणि अर्जुन त्या ठिकाणी राजसूय यज्ञासाठी निघालेले होते आणि जात असताना यमुनेच्या काठावरती ती बिचारी तपश्चर्या करत असताना भगवंताने तिला पाहिलं आणि भगवंताने सांगितलं, अर्जुना जा म्हटले, विचारून ये कोण आहे ती. अर्जुन गेला आणि विचारलं, अहो कोण आहात तुम्ही? सांगितलं, मी सूर्यकन्या आहे, माझं नाव कालिंदी आहे. अहो कशासाठी तपश्चर्या करता? अहो म्हटले, भगवान श्रीकृष्ण परमात्मा मला पतिरूपानं मिळावा म्हणून मी तपश्चर्या करते. अर्जुनाला आनंद झाला, हसतच अर्जुन आले, सांगितलं, भगवंता तुमचं फारच असताना खरोखर भाग्य मोठं आहे, तुमच्यासाठीच ही बाई तपश्चर्या करतात. आई साहेब ह्या श्री शुकदेवजी महाराज वर्णन करतात, कालिंदी ती समाख्याता वसामी यमुना जले निर्मिती भवने पित्रा यावदुच्युता दर्शनम. तिथेही जंगल में मंगल हो गया है. गांधर्व पद्धतीने विवाह केला. गोपाल कृष्ण भगवान की राधे श्याम की जय.
जय, जय.
हा, नंतर लक्ष्मणाबरोबर विवाह झाला. नंतर भद्रा नावाची कन्या, तिच्याबरोबर विवाह झाला. अशा पद्धतीने त्या ठिकाणी महाराज सर्व ह्या अष्टनायिक अशा पद्धतीने त्यांच्याबरोबर विवाह परमात्म्याने केला. प्यार से कहिए राधे श्याम.
राधेश्याम.
हा, पुढे असताना भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांनी रास लीला केली असल्या कारणानं इकडे असणारा भौमासूर नावाचा एक राक्षस भूमिपुत्र, तो भौमासूर याने सुद्धा विचार केला. तो म्हटला, जशी कृष्णाने रासलीला केली तशी मी सुद्धा रासलीला करणार. म्हणून त्याने सुद्धा पूर्ण पृथ्वीवरती ज्या ज्या राजकुमारी राजकन्या आहेत ना, त्यांना त्या ठिकाणी तो लुटून आणायचा, गुपचूप उचलून आणायचा आणि त्या ठिकाणी 16,100 कन्या त्याने डांबून ठेवल्या होत्या. डांबून कशा ठेवल्या होत्या?
डांबून. एकदा त्यांना डांबून ठेवलं की पुन्हा तो त्यांच्याकडे बघत सुद्धा नव्हता. असे हजारो वर्ष त्या ठिकाणी गेल्या, परंतु ते अहोरात्र परमात्म्याचं ध्यान करायच्या. एक भगवंत सोडून आम्हाला कोणी सुद्धा या संकटातून सोडवणार नाही, म्हणून भगवंताचं अहोरात्र चिंतन करायच्या. नारद महर्षी देवाकडे गेले आणि देवाला सांगितलं, देवा तुमचंच त्या चिंतन करतात, तुमचीच फक्त त्यांना आशा आहे की तुम्हीच या संकटातून सोडू शकतात. प्यार से कहिए राधेश्याम.
राधेश्याम.
हा, अशा पद्धतीने सांगितल्याच्या नंतर भगवंताने सत्यभामेला घेतलं आणि सत्यभामा भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि भौमासूर त्याला आव्हान केलं, त्यांचं युद्ध झालं. कारण त्याला सुद्धा स्त्रीच्या हातून मरण होतं, म्हणून तोच असताना त्या ठिकाणी सत्यभामेच्या हातून मेला. त्याचंच नाव नरकासूर.